哎，咱们安排的。 कामाला लागले तसं आम्ही कामाला लागले एका बाजूला राष्ट्रवादीचे गटनेते म्हणून सचिन सातव काम पाहतात तर दुसऱ्या बाजूला माझे नगराध्यक्ष सदाशिव बापू सात्व यांची प्रचार निवड केली माननीय बापू हे राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि आमच्या कुटुंबातले खूप महत्त्वाचे मार्गदर्शक आहेत मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी खूप मोठी जबाबदारी जी घेतलेली आहे त्याबद्दल मी बाबांचे मनपूर्वक आभार मानले मी त्याचबरोबर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच बारामती लोकसभा मतदारसंघाचा हा सगळा प्रचार हा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अनेक कुटुंबांचे जे सहकारी राहिलेत आमच्या सगळ्यांचे आणि मार्गदर्शक राहिले त्यांच्या सगळ्यांच्याच मदतीने त्याच्याबरोबर जवळ तसतील सुभाष ढोरेया सर अस्मित हे सगळे शहर आणि ग्रामीणचं काम करते सतीश मामा एस एम बापू हे सगळे ग्रामीण भागातचं काम करते आणि या सगळ्यांनी ही सगळ्यांनी ही जबाबदारी ही सगळ्यांनी मी वाटून घेतलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि प्रचार हा नेहमीप्रमाणे माझं एक चौथं इलेक्शन आहे त्यामुळे साधारण या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे हा या भागातला संपूर्ण कार्यकर्त्यांना किंवा जुन्या सहकाऱ्यांना जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे तशी पवार कुटुंबातल्या सदस्यांना देखील जबाबदारी वाटून देण्यात आलेली आहे असं कळते नेमकं कशा पद्धतीने जबाबदारी वाटून दिल्या ज्याला प्रचार करण्याची इच्छा असेल त्यांनी त्यांनी प्रचार करावा आणि ही इलेक्शन मध्ये साधारण इलेक्शन हे विचाराने आमच्यासाठी तरी आमच्यासाठी ही वैचारिक लढाई म्हणजे काल आमच्यावरची टीका झाली मला एका गोष्टीचा आनंद वाटला की आम्ही भ्रष्टाचारातून मोठव आमच्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी काल केला नाही कारण का महाराष्ट्रात आलं पहिलं एनसीपी म्हणायचं आणि मग नॅचरली करप्ट पार्टी म्हणायचं त्याच्यातून आम्हाला प्रचंड वेदना वाटते त्याच्यामुळे काल फक्त त्यांनी काही टीका केली नको

पदाधिकारी जे माझं कुटुंब आहे मतदारी माझं कुटुंब आणि त्यातून माझ्या कुटुंबातले आणखी लोक हे दरवर्षी प्रचाराला पाच वर्षांनी माझ्या प्रचाराला असतातच त्याच्यामुळे प्रत्येक जण माझे सगळे भाऊ असतील वहिन्या असतील माझ्या घरातल्या नोंदलाही मोठी झालेली आहेत योग्यंद्र असेल रोहित असेल श्रीनिवास पवार असतील राजूदादा नंदा वैनी माझ्या बहिणी लक्ष्मी इंदुरकर गीता पाटील या सगळ्याच माझ्या बहिणी मला मदत करतात दरवर्षी त्याप्रमाणे त्या त्या नेहमीप्रमाणे पाच वर्षांनी त्या खूप सगळ्या प्रायव्हेट लाईफचे होतात एका बाजूला मनोज दारांगे पाटील यांचं आंदोलन सुरू आहे काल देवेंद्र पवार बारामती तालुक्यात भेट गावभेट दौरा करीत असताना मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना अडवलं आणि सांगितलं की जोपर्यंत आमचा प्रश्न मिटत नाही आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण गावभेट दौरे करू नयेत अशा सूचना केलेल्या आहेत आपण काय आवाहन करत मला असं वाटतं अतिशय मेच्युअरि त्या मुलांशी अतिशय चांगली चर्चा केली आणि त्या मुलांनीही नंतर युगेंद्र बरोबर बसून खूप समजूतारपणा दोघांनी म्हणजे वयाने तीही मुलं लहान आहेत युगेनी इतका काही मोठा नाहीये पण त्या मुलांनीचही मी कौतुक करते आणि युगेनचं मनापासून कौतुक करते की त्या सगळ्यांनीच खूप चांगली चर्चा केली सगळ्यांनी विषय समजून घेतला एकामेकात ऐकून घेतला आणि त्याच्यामुळे मला विचाराल तर त्या जोड म्हणजे ती मुलंही आणि युगेन ह्याच्यात एक नवीन चांगली मैत्री आणि विश्वासाचं नातं आहे त्याच्यामुळे हा प्रश्न जो आहे तो अर्थातच मराठा धनगर हिंदायत मुस्लिम आणि बटक्या विमुक्त समाजाचे जे जे आरक्षणाचे मुद्दे आहेत त्याबद्दल मी स्वतः पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त वेळा कोण बोल खासदार बोलला असेल तर ते मी त्याचा अभ्यास त्याचा फॉलोअप हा सगळा आम्ही सगळे करतोय आणि मी अनेक वेळा तुमच्याही चॅनलवर आरक्षणाबद्दल जे सरकार महाराष्ट्रात आणि देशात आणि त्याला पूर्ण ता ताकदीने आम्ही एक मताने समोर आपण बघितलंय की महाविकास आघाडीच्या जागे संदर्भात आता शेवटची अंतिम बैठक सुरू आहे लवकरच या जागेचा निकाल लागणार आहे आपल्याला काय संदेश मिळालेत का मला याचं काय माहिती नाही त्या प्रक्रियेतच नाही Thank you